धाराशिव आणि बार्शी तालुक्यात वाघाचा धुमाकूळ, वन विभागाच्या अपयशामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशत. धाराशिव व बार्शी तालुक्यात गेल्या 2 ते 3 महिन्यापासून एका हिंस्र वाघाने उच्छाद मांडला आहे. आतापर्यंत या वाघाने शेकडो जनावरे फडशा पाडली असून या सततच्या धोक्यामुळे शेतकरी व ग्रामस्थांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. शेतात काम करणे धोकादायक झाले असून गावकऱ्यांनी संध्याकाळनंतर बाहेर जाणे टाळले आहे. वन विभागाचे प्रयत्न निष्फळ, ग्रामस्थांमध्ये रोष. वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाकडून पिंजरे लावले गेले. ड्रोनच्या मदतीने त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न झाला. मात्र आजतागायत कुठेही ठोस यश मिळालेले नाही. वाघाला जेरबंद करण्यात अपयश आल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी आहे. वन विभागावर निष्क्रियतेचे आरोप होत असून स्थानिकांनी अधिक तज्ज्ञ वन अधिकाऱ्यांची नियुक्ती करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांचे नुकसान, जीव आणि अर्थकारण धोक्यात. वाघाच्या हल्ल्यामुळे अनेक गायी, बैल, शेळ्या आणि अन्य पाळीव जनावरे मृत्युमुखी पडली आहे. शेतकऱ्यांसाठी ही आर्थिकदृष्ट्या मोठी हानी ठरली आहे. आधीच वाढत्या खर्चामुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना आता या वाघाच्या दहशतीमुळे आणखी संकटाला सामोरे जावे लागत आहे. शहराकडे वाघाची वाटचाल, आणखी मोठा धोका. सध्या वाघ ग्रामीण भागात मुक्त संचार करत आहे. मात्र तो शहराच्या दिशेने सरकण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धाराशिव आणि बार्शी शहरालगत असलेल्या काही भागांमध्ये वाघाचे ठसे आढळले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तज्ज्ञांच्या मते जर वन विभागाने लवकर कारवाई केली नाही तर वाघ मानवी वस्तीतही घुसू शकतो. त्यामुळे संभाव्य जीवितहानीही होण्याची शक्यता आहे. ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांची मागणी, कठोर कारवाई तातडीने करा. या धोकादायक परिस्थितीला आळा घालण्यासाठी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी वन विभाग आणि प्रशासनाकडे तातडीने कठोर उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. अनुभवी वन अधिकाऱ्यांना तैनात करून, अधिक गस्त वाढवून, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वाघाला लवकरात लवकर जेरबंद करावे अशी मागणी होत आहे. लवकर कारवाई न झाल्यास मोठा अनर्थ होण्याची शक्यता. वाघाने आतापर्यंत अनेक जनावरे ठार मारली असली तरी जर वेळेत कारवाई झाली नाही तर पुढे तो मानवावरही प्राणघातक हल्ले करू शकतो. त्यामुळे प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलून जनतेचा विश्वास परत मिळवावा, अन्यथा परिस्थिती आणखी बिघडण्याची शक्यता आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.